दो दिल मिल रहे हैं. नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहोत Chaitrali Yamgar लिखित राधा. आता ही गाडी पुढे हळूहळू सरकत आहे. प्रेमचा एक नवीन अंदाज सामने येत आहे. असा प्रेम कधीच कुणी पाहिला नव्हता, तो प्रेम आता बाहेर येत आहे. पण हो, फक्त आपल्या राधेसाठीच हं. अशा प्रेमला पाहून अनुराग, संदेश या मित्रांच्या काय रिॲक्शन असते आणि राधा, ते सर्व जाणून घेऊयात आपल्या मेन कथेकडे. मग वेळ कशाला दडवायचा, चला तर मेन कथेला सुरुवात करूया. ए, हा प्रेम आता काय म्हणाला? तोच तिच्याजवळ येत स्नेहाने विचारले आणि राधाने मनात आपले कपाळ बडवले. मला मला तर काही नाही. चल जाऊयात आत लवकर, मला फ्रेश पण व्हायचं आहे आणि भूक पण लागली आहे, म्हणत राधाने तिचा हात ओढतच वॉशरूमकडे नेले. मनवाही मागून आली होती. तिघेही मग फ्रेश होऊन आल्या तोपर्यंत हे तिघेही टेबल पकडून बसले होते. संदेश दुसऱ्या साईडला होता आणि त्याच्यासमोर हे दोघे बसले होते. मनवा व स्नेहाने पटकन बसून घेतलं संदेशजवळ. स्नेहाला तसं स्नेहाला तसंही संदेशची खबर घ्यायचीच होती, त्यामुळे ती बसली त्याच्या शेजारच्या सीटवर आणि मनवा बसली, कारण प्रेमजवळ असलेली खुर्ची फक्त रिकामी होती, जिथे तिने बसणं आता बरोबर नव्हतं. प्रेमने राधाजवळ येताच आपल्या शेजारच्या सीटवर बसायची खूण केली, पण राधाला लाजल्यासारखं होत होतं. पण तिने समोर पाहिलं आणि हा गालात हसायला लागला, कारण त्याशिवाय दुसरी जागाच नव्हती. मग मॅडम मॅडमनेही कडवट तोंड केलं आणि बसल्या. खरं तर मनातून खुश होती. हे राधा, what happen? तुला इथं बसायचं आहे का? तोच आपला स्नेहा मॅडमचं राधाकडे लक्ष गेलं. राधा काहीच बोलली नाही. मनवा, एक काम कर ना, तू तिथे प्रेमजवळ बस, म्हणजे राधा माझ्या शेजारी बसेल. मला जरा बोलायचं पण आहे ग, स्नेहा तिला रिक्वेस्ट करत म्हणाली. तसं मनवाने त्या दोघांकडे पाहिलं. प्रेम तर तिच्याकडे पाहतच नव्हता, पण आता राधालाही काही बोलता येत नव्हतं. हे इतकं सगळं भरभर झालंय ना. बरं म्हणून मनवा उठते, पण राधाला हा काही उठूच देत नव्हता. तिचा हात पकडला होता घालून, जे नेमकं मनवाने पाहिलं, त्यामुळे ती समजून परत बसली.
अगं मनवा, तू का बसली? प्लीज राधा ये ना, जरा या संदेशची वाट लावूयात. तसं आता स्नेहा राधाला रिक्वेस्ट करायला लागली. अरे मग तिथे बसली का इथे बसली का सेमच ना, आता तसंही ती इथे बसली आहेत तर बसू देत. प्रेम मध्येच बोलतो तसं सर्वजण त्यांच्याकडेच आश्चर्याने पाहायला लागतात. पहिल्यांदा घडत होतं की मिस्टर प्रेम चक्क तिच्या बाजूने बोलत होते. आ, तोच तो जोरात ओरडला, कारण राधाने हळूच त्याच्या तळव्यावर चमचा खुपसला होता. त्याने पटकन हात सोडला तशी ती पटकन उभी राहिली आणि मनवाला खुणावलं. तशी ती प्रेमजवळ जाऊन बसली आणि राधा स्नेहाजवळ. हे खूप भरभर घडलं की कुणाला काय झालं हे समजायला दोन मिनिटे लागली. काय रे, असं मध्येच का ओरडला? अनुरागला कळालं होतं जवळच बसा बसल्याने काय झालं ते, पण तोही आता त्याची फिरकी घ्यायची ठरवली होती. काही नाही रे, बहुतेक डासने चावलं वाटतं, तो आपला हात झिडकारत म्हणाला. मॅडमने स्पून चांगलाच रोवला होता. डास मेल होती की फिमेल? नाही म्हणजे फिमेल असेल तर फारच वाईट हं. आता तिकडून संदेश बोलला. संदेश, हे काय आता नवीन? तू गाडी चालवताना स्टेअरिंगवर तुझं डोकं आपटलं तर नव्हतं ना? स्नेहा मध्येच बोलली. आता हे काय मध्येच तुझं? डास फिमेल आहे की मेल होता एवढं तर मी विचारलं, त्यात माझं डोकं कुठं आपटलं याचा काय संबंध? आणि अशा प्रकारे या दोघात परत वादविवाद सुरू झाले. तर दुसरीकडे नुकतंच बनलेलं आपलं कपल राधाप्रेम वेगळ्याच जगात होते. तो तिला खुणावत होता की तू नं तू भेट नंतर मग सांगतो, तर मॅडम त्याला कान धरून सॉरी म्हणत होत्या. तोच नाश्ता आला आणि स्नेहा शांत होऊन चुपचाप खायला लागली. काय करणार, त्यांच्या ग्रुपमधील भुक्कड म्हणून हिची खासियत होती. हे मगाशी तुमचं काय चाललं होतं? ते तिघे उठून गेले नाश्ता होताच तसंच या तिघी उठल्या. तेव्हा स्नेहाने राधाचा हात ओढून तिला मागे थांबवत विचारलं. कुणाचं? तिने तिलाच प्रश्न केला. तुझं आणि प्रेमचं. प्रेम आणि तुझ्यात अचानक मैत्री कशी झाली? तिने नजर रोखत विचारले. माझी आणि प्रेमची मैत्री? पण आमच्यात दुश्मनी केव्हा होती? सध्या राधा तिलाच प्रश्न करत होती. तू मलाच का प्रश्न विचारत आहे? तू खरं काय ते सांगणार आहे की नाही? ती आता जाम वैतागली. ओके सांगते, पण आता नाही, आपण रात्री बोलूया त्या विषयावर. तसं आता राधाच माघार घेते, कारण स्नेहा शांत बसणार नाही हे तिलाही माहीत होतं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तिने स्नेहापासून आतापर्यंत कोणतीच गोष्ट लपवली नव्हती.
मनवा, आज काय झालं आहे? तू खूप शांत आहेस. बरं म्हणून स्नेहा आता तिची पाठ सोडते आणि मनवाला पकडते. झालं हिचं सुरू. मागून राधा कपाळावर हात मारते आणि हसत त्या दोघींजवळ जाते. हो ना, मलाही तेच वाटते. तीही मग स्नेहाची री ओढते. काही नाही ग, बस जरा डोकं दुखते. हे ट्रॅव्हलिंग खूपच हॉरिबल असतं माझ्यासाठी. ती प्रेमकडे कटाक्ष टाकत म्हणते, जे राधेच्या नजरेतून सुटत नाही. पण प्रेमला नंतर विचारू असा विचार करून तीही शांत बसते. हो यार, तुमची डबल शिफ्ट झाली ना, त्यामुळे होत असेल त्रास. प्रेमचंही डोकं दुखत असेल, स्नेहा काळजीने बोलते. हम्म, पण यावर मनवा जास्त बोलत नाही. मुलींनो मुलींनो आपण आता एकाच गाडीने जाणार आहोत सगळे, तेवढीच आपल्याला मजा येईल. आणि माझा ड्रायव्हर नंतर गाडी प्रेमची आणेल. ओके प्रेम? संदेश या तिघींजवळ येत प्रेमला विचारतो. प्रेमही त्याला थंब दाखवतो. प्रेम व अनुरागही मग या तिघींजवळ येतात. सामान पण या गाडीत शिफ्ट केलं जातं. तसं काही जास्त सामान नसतं या तिघांचं, त्यामुळे ॲडजस्ट होतं. मग काय, मागच्या सीटवर अनुराग प्रेम, मधल्या सीटवर राधा, मनवा, तर पुढे संदेश ड्रायव्हिंग सीटवर आणि स्नेहा बसतात. आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषातच गाडी पुढच्या एक दीड तासाच्या अंतरावर असलेल्या गावाकडे कूच करते. तू अजून बोलली नाही. तोच राधाच्या कानात प्रेमचा आवाज येतो. तिने मागे पाहिले तर प्रेम तिच्याच मागे बसला होता आणि तोच आता एकदम फुसफुसत बोलत होता. तिला त्यामुळे कानात गुदगुल्या होत होत्या. तिने त्याला डोळ्यांनी शांत राहा खुणावले, पण शांत राहील तर प्रेम कसला? तो आता बोलता येत नसल्याने तिच्या खोड्या काढायला लागतो. केसांना कधी फुंकर मार, कधी तिच्या कानात फुंकर मार चालू होतं. या दीड तासाच्या प्रवासात ज्यात ती जाम वैतागली होती आणि बाकीचे असल्याने तिला काय तिला त्याला काही बोलता येत नव्हतं. तोच त्या दोघांच्या कानावर संदेशचा आवाज ऐकू येतो आणि दोघंही गालात हसायला लागतात. संदेश समोरच्या आरशात पाहून गाणं गायला लागला होता. कोणतं माहीत आहे? अहो तेच आपलं शाहरुखचं. दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके, कहीं आग लगने से पहले उठता ये ऐसा धुआं, जैसा है इधर का नजारा वैसा है उधर का समा. दिल में कैसी कसक सी जगी, दोनों जानिब बराबर लगी. देखो तो इधर से उधर छुप के छुप के दो दिल मिल रहे हैं, मगर छुप के छुप के. एक गाडी, सहा जण आणि अजून गुपितं. पुढचा प्रवास प्रेमाच्या नव्या वळणावर नेणार आहे. ऐकत रहा राधा. पुढच्या भागात होणार आहे भन्नाट मस्ती. आता शेवटीचं, कथा आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब तो बनता है ना बॉस. धन्यवाद.